CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा परिषद घोटमुंढरी शाळेतील सरस्वती मूर्ती गढर नलित. जिल्हा परिषद सर्कल अंतर्गत येणाऱ्या घोटमुंढरी गावातील जिल्हा परिषद शाळेची अवस्था अजीर्ण झाल्याने नव्या शाळेस मंजुरी देण्यात आली. मात्र जुन्या शाळेतील साहित्य हलवताना विद्येची देवता सरस्वती मातेची मूर्ती गटारात टाकल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शाळेतील साहित्य नियमानुसार दुसऱ्या ठिकाणी हलवले पाहिजे, मात्र काही वस्तू योग्य प्रकारे हलवण्यात आल्या नाहीत. विशेषतः सरस्वती मातेची मूर्ती गटारात सापडल्यानंतर गावकऱ्यांनी संताप व्यक्त केला. मुख्याध्यापक, शाळा समिती अध्यक्ष व ग्रामपंचायत सरपंच यांना विचारले असता मूर्ती शाळेतच असल्याचा दावा करण्यात आला. मात्र काही विद्यार्थ्यांनी व गावकऱ्यांनी मूर्ती गटारात पडलेली पाहिल्यानं हा प्रकार उघडकीस आला. या घटनेमुळे शाळेच्या व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. विशेष म्हणजे माजी जिल्हा परिषद सदस्या राधा अग्रवाल यांच्या पतींनी या शाळेसाठी निधी मंजूर केला होता. त्यामुळे हा प्रकार बाहेर न येण्यासाठी प्रयत्न झाल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर मुकेश अग्रवाल यांच्यावर रोष व्यक्त केला जात आहे. CT India News साठी उपसंपादक नागपूर ग्रामीण मंगेश गमे.